नमस्कार. आज आपण येथे विरगाव येथे विरगाव विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीचे चेअरमन माननीय सुनील बापू वाकचौरे यांच्या शेतावर आलो आहोत. तर या ठिकाणी आता आपण हे यज्ञ अभियानाचा भाग म्हणून या ठिकाणी आपण यज्ञ अभियानासाठी अंतर्गत जे आहे कृषी विश्वचे यज्ञ अभियान, त्या अंतर्गत हा आता तिथे आपण कल्चर बनवत आहोत की जेणेकरून शेणखत कुजवण्याचे आणि कुजलेलं शेणखत शेतात वापरण्याचे आपलं अभियान आहे, त्याचा हा एक भाग म्हणून या ठिकाणी आपण आलेलो आहोत. तर बापू, तुमचे थोडी परिचय करून द्या आणि या अभियानांतर्गत तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल थोडंसं थोडक्यात सांगा.
मी सुनील नामदेव वाकचौरे, मी शेतीच करतो आणि ह्या आमच्या ग्रुपच्या माध्यमातून, म्हणजे आमच्या मित्र ग्रुपच्या माध्यमातून आमचे मित्र अनिल देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही कायमच शेती करीत असतो. सेंद्रिय शेती करीत असताना जैविक खतं बी त्यांच्याकडून आम्ही घेतो, त्यांच्या फवारण्या करतो आणि जैविक खत वापरता वापरताच एक डिकम्पोस्ट नावाच्या यज्ञ ह्या औषधापासून जे आपलं शेणखत, ताजं शेणखत असतं, त्याच्यात म्हणजे हानिकारक ज्या बुरशी असतात त्या पिकाला जर डायरेक्ट गेला तर त्याच्यामुळं पिकावर दुष्परिणाम होतो. म्हणून चांगलं शेणखत हे पिकासाठी अतिशय चांगलं असतं आणि म्हणून ते शेणखत पिकवण्यासाठी किंवा परिपक्व होण्यासाठी यज्ञ हे औषध हे आता आपल्याला ते त्यांच्याकडून मी सकाळी आणलेलं आहे आणि ते माझ्या शेणखतात मी मिक्स करून ते शेणखत चांगलं करून ते माझ्या शेतामध्ये वापरणार आहे आणि अनिल देशमुख साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ही शेणखताची प्रक्रिया मी आज सुरुवात करत आहे.
बापू, आज नोंद जे आहे आपल्याला 12 महिन्यांसाठी जे नोंदणीकृत अभियान आहे आपलं, त्या अभियानाचा एक भाग तुम्ही झालात आणि कृषी विश्व परिवारात सामील झालात या अभियानात, त्याबद्दल तुमचं मी स्वागत करतो.
हो. धन्यवाद.
आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की तुम्हाला काय वाटतं की ह्या अभियानांतर्गत जर शेतकरी नोंदणीकृत झाले तर हे सातत्यपूर्ण चालेल असा आपला त्याचा मानस आहे. कारण 12 महिन्यामध्ये आपण एक वर्षभरासाठी जो प्रोग्राम हाती घेतो तर प्रत्येक महिन्यामध्ये आपल्याला 1 लिटर यज्ञ, 2 किलो गूळ आणि पाणी याचं द्रावण बनवून आपल्याकडे जे उपलब्ध शेणखत काडी कचरा असेल त्याच्यावरती आपल्याला ते टाकायचं आहे.
पाणी.
आणि ही एकदम स्वस्तामध्ये आणि एकदम आपण काय म्हणतो साधी सोपी प्रक्रिया, तर ज्याच्यामध्ये कुठलंही रॉकेट सायन्स नाही.
साधी सोपी पद्धत आहे.
एक बादलीभर कल्चर घ्यायचं आणि जसं आपल्याला वेळ मिळेल तसं टाकायचं.
तसं हो.
तर वर्ष म्हणजे महिनाभरामध्ये आपला फक्त तो ड्रम संपवायचा आहे आणि पुढच्या महिन्यात आपण नवीन ड्रम करायचा आहे.
संपवायचं, हो. हो.
तर ह्या अभियानांतर्गत जे आजपर्यंत जे घडत आलं की कच्चं शेणखत शेतकऱ्यांनी वापरलं, आणखी तोटे झाले, रासायनिक खताचा एवढा वापर केला, पेस्टिसाईडचा खर्च वाढला, तर ह्या अभियानाबद्दल तुम्हाला काय वाटतं? इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल की हे अभियान कसं आहे, तुम्हाला आवडतं किंवा त्याच्यामध्ये इतर शेतकऱ्यांनी भाग घ्यावा का?
खरं तर मी माझ्या सर्व शेतकरी मित्रांना या ठिकाणी सांगू इच्छितो की मी शेती करीत असताना सेंद्रिय शेती, जैविक शेतीकडेच माझा जास्त कल राहिलेला आहे. माझं गांडूळ खताचं पण युनिट आहे, परंतु मी सकाळी आमच्या मित्रांकडे जेव्हा मी सकाळी गेलो देशमुख साहेबांकडे, मी माझं जैविक औषध आणण्यासाठी गेलो आणि त्यांनी मला ह्या सेंद्रिय शेतीविषयी म्हणजे या प्रॉडक्टविषयी मला सकाळी माहिती दिली आणि त्यांनी मला त्यांनी एक प्रोग्राम तयार केलेला एक 12 महिन्यासाठी. 12 महिन्याचा प्रोग्राम असा आहे की हे औषध 1 लिटर औषध प्रत्येकानं 200 लिटर पाण्यामध्ये 2 किलो गूळ करून जर वापरलं तर दर महिन्याला हा ड्रम आपण जे शेणखत रेग्युलर शेणखत असन म्हणजे गोधन आपल्याकडे जर असन त्याचं शेणखत असन फक्त त्या त्या शेणखताजवळ हा ड्रम ठेवायचा आणि आपल्याला जेव्हा वेळ भेटेल दिवसातून 2 दिवसातून एक बादल्या 2 बादल्या आपण त्या रेग्युलर शेणखतावर टाकायच्या आणि ह्या खताची प्रक्रिया या औषधाची या प्रॉडक्टची प्रक्रिया त्या शेणखतावर होत राहणार आणि शेणखत अतिशय चांगल्या पद्धतीनं योग्य प्रतीचं शेणखत या ठिकाणी तयार होणार आहे. आणि हे जे अभियान आहे तर ह्या अभियानामध्ये प्रत्येकानं जर सहभाग घेतला आणि आता मी जरी इथं जवळ असलो तरी मी एक औषध आणायला रोज जाऊ शकत नाही किंवा दर महिन्याला जाऊ शकत नाही, म्हणून मला साहेबांनी सकाळी अशी माहिती दिली की 1 वर्षासाठी या ठिकाणी नोंदणी करायची आणि तुम्हाला जर या 400 रुपये याची किंमत आहे, 12 महिन्याचे आपले 4800 रुपये होतात. आपण आज जर नाव नोंदणी केली किंवा उद्या जरी नाव नोंदणी केली तर याच्यात 800 रुपये आपल्याला डिस्काउंट आहे आणि 4000 रुपये आपल्याला या ठिकाणी भरावं लागणार आहेत. परंतु याच्यात पैशापेक्षाही दुसरा फायदा असा आहे की ह्या अभियानामध्ये आपण भाग घेतल्यानंतर दर महिन्याला आपल्याला कंपनीचे माणसं आपल्याकडे येतील आणि आपल्याला फॉलोअप घेतील, आपलं औषध वापरलं की नाही वापरलं हे आपला त्यांचं ते फॉलोअपमुळं आपणही बी त्याच्यात सातत्य राहणार आहे. खऱ्या अर्थानं आपण शेतकरी काय करतो, एखादं प्रॉडक्टविषयी माहिती झाली किंवा तात्पुरता आपण त्याविषयी जास्त जागरूक होतो किंवा भावनिक होतो आणि तात्पुरता महिना 2 महिने आपण त्याचा वापर करतो, परंतु आपल्याकडे सातत्य राहत नाही. परंतु या माध्यमातून दर वर्षामध्ये दर महिन्याला या कंपनीचे माणसं आपल्याकडे येतील, हे प्रॉडक्ट आपल्याला दर महिन्याला देतील, आपण वापरायचं आहे. त्याच्यामुळं आपल्याला अतिशय चांगलं संकल्पना या ठिकाणी या कंपनीनं राबवली आहे. कंपनीचं खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो की शेतकऱ्यांसाठीच त्यांनी ही योजना राबवलेली आहे. खऱ्या अर्थानं शेतकरी मित्रांची प्रगती झाली पाहिजे हाच खरा कंपनीचा उद्देश आहे.
चालेल, आपण आम्हाला सेवेची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.
Thank you.